अर्जुन शिंदे, वय वर्ष 27, उंचपुरा, गव्हाळ वर्णाचा, स्वभावाने लाघवी होता. त्याचं राहतं घर पुण्यापासून काही अंतरावर होतं. तसं त्याचं मूळ गाव रत्नागिरीचं होतं. पण त्याच्या जन्माआधीच वडिलांची बदली झाल्यामुळे त्याचं पूर्ण आयुष्य इथेच गेलं होतं. शिक्षण पुण्यात झालं, यथावकाश नोकरी लागली, पण तिथे एक वर्ष काम केल्यानंतर काही कारणास्तव ती नोकरी सोडावी लागली. कारण त्याला ही नवीन नोकरी लागल्यानंतर 3 महिन्यांनी स्थळ सांगून आलं होतं प्रियाचं. प्रिया जोशी त्याला साजेशी होती. नाकीडोळी नीटच, सगळ्यांशी मिळून मिसळून बोलणारी. तीही खाजगी कंपनीत जॉब करत होती. स्थळ आल्यानंतर दोघे भेटले, बोलून एकमेकांना जाणून घेतलं आणि दोघांनी लग्नाला होकार दिला आणि काही दिवसातच त्यांचं लग्नसुद्धा धूमधडाक्यात पार पडलं. प्रिया त्याच्यासाठी लकी होती. लग्नाच्या 8व्या दिवशी त्याच्या हातात बढती मिळाल्याचं पत्र पडलं होतं. त्यामुळे त्याला तातडीने कामावर हजर राहावं लागलं होतं आणि नवीन जबाबदारी आल्यामुळे प्रियाला बाहेर घेऊन जाण्याचं लांबणीवर पडलं होतं. त्यामुळे आज त्याने खास करून वेळ काढून सुट्टी टाकली होती. याविषयी त्याने प्रियाला काही सांगितलं नव्हतं. त्याला तिला सरप्राईज द्यायचं होतं आणि भराभर काम आटपून तो निघाला होता. गाडीत बसल्यापासून तो त्याच विचारात गुरफटला होता आणि घरी प्रिया आणि आईबाबा काळजी करत असतील म्हणून त्याने गाडीचा स्पीड थोडा वाढवला होता आणि अचानक समोर काहीतरी आल्यामुळे त्याने ब्रेक मारला. गाडीसमोर एक मुलगी आली होती. तिने काचेवर टकटक केलं. अर्जुनने काच खाली केली. गाडीतल्या उजेडात तिचा चेहरा अंधुकसा दिसत होता. ती कुठून तरी धावत आल्यासारखी वाटत होती आणि तिला धाप लागली होती. तरीही ती कशीबशी म्हणाली, दादा प्लीज प्लीज मला इथून इथून घेऊन चला. ते मला सोडणार नाहीत, प्लीज. अर्जुनने बाहेर नजर फिरवली पण तिथे कोणीही नव्हतं. पण तिची परिस्थिती पाहून विश्वास ठेवणं भाग होतं आणि जरी कोणी दिसत नसलं तरी एका मुलीला अशा सुनसान ठिकाणी सोडून जाणं त्याला योग्य वाटत नव्हतं. म्हणून तो म्हणाला, हो ताई, या बसा. असं म्हणत त्याने दार उघडलं. ती पटकन येऊन बसली. अर्जुनने गाडी सुरू केली. अर्जुनने तिला आता नीट निहाळलं. गोरीपान, साधारण 5 फूट उंचीची, लांबसडक केसांची, हातात पर्स, मनगटी घड्याळ. तशी दिसायला सुंदर, पण आता पार अवतार झाला होता तिचा. केस विस्कटलेले होते. ती जोराजोरात धापा टाकत होती. कुर्ता आणि लेगिंग्स असा पेहराव होता तिचा. पण तिचा कुर्ता छातीवर जरा आडली फाटला होता. त्यामुळे ती कशीबशी झाकण्याचा प्रयत्न करत होती. हे लक्षात येताच त्याने मागच्या सीटवरचा कोट तिला दिला. तिनेही तो निमूट घातला आणि त्याने दिलेलं पाणी प्यायली. आता ती थोडीशी स्थिर झाली आणि तिने आपली छोटी पर्स मागच्या सीटवर ठेवली. तसं अर्जुनने तिला विचारलं, ताई बरं वाटतंय का? हो, ती म्हणाली. मला सांगा, तुम्ही इतक्या रात्री अशा आड रस्त्यावर काय करत होता आणि कोण होतं तुमच्या मागे? अर्जुन म्हणाला, त्याचं काय आहे ना, मी इथेच सरनाईक एंटरप्राइजेसमध्ये काम करते. आज मला निघायला उशीर झाला आणि लवकर पोचावं म्हणून मी हा शॉर्टकट घेतला.
तर रस्त्यात माझी गाडी बंद पडली म्हणून मी समोरून येणाऱ्या गाडीकडे लिफ्ट मागितली. त्यांनी गाडी थांबवली. मीही गाडी लॉक करून बाजूला पार्क केली आणि गाडीत बसले. त्या गाडीत दोघे जण होते. ते 40च्या आसपास असावेत. थोडं पुढे गेल्यावर अचानक त्यांनी गाडी थांबवली आणि मागचा दरवाजा उघडून अचानक आत आले. मला काही कळण्याआधीच त्यांनी मला पकडलं आणि माझ्यावर. मी पूर्ण प्रतिकार केला, त्यातच माझे कपडे फाटले. मला एकाची पकड जरा ढिली जाणवली म्हणून मी त्याला ढकलून पळत सुटले आणि तुमच्या गाडीसमोर आले. तिने घडलेला सगळा वृत्तांत सांगितला. ओके, रिलॅक्स व्हा ताई. माझ्यासोबत तुम्ही सेफ आहात. तुम्ही कुठे राहता म्हणजे मी तुम्हाला तुमच्या घरी ड्रॉप करेन. अर्जुनने तिला धीर दिला. अजून 20 एक मिनिटांनी जो पहिला राईट लागेल तिथून वळून थोडं पुढे पोस्ट ऑफिसकडून चौथी बिल्डिंग, आकाश अपार्टमेंट्स. अरेच्चा, म्हणजे ऑन the way. तुमच्या घरापासून पुढे अर्ध्या तासात माझं घर, सुपर मार्केट, समोरची बिल्डिंग, आनंद अपार्टमेंट. कधी तिकडे चक्कर असली तर या घरी चहाला. या वाक्यावर दोघे हसले. ती खूप वेळाने हसत होती. आता ती बरीचशी सावरली होती. पुढे इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. तिचं नाव कांचन कदम होतं. तिच्या घरी तिचे आई, बाबा आणि लहान भाऊ किशोर असल्याचं समजलं. तो कॉलेजमध्ये शिकत होता. बाबा नुकतेच बँकेतून रिटायर झालेले होते आणि आई घरीच असायची आणि ही डिग्री पूर्ण करून आत्ताशी नोकरीला लागली होती. कामाचं ठिकाण दूरच म्हणून बाबांनी गाडी घेतलेली. त्यानेही आपल्या घरच्यांविषयी सांगितलं. तेवढ्यात तिने गाडी थांबवायला सांगितली. थांबा दादा, मी उतरते इथेच. अहो पण ताई, तुमचं घर तर पुढे आहे ना? अर्जुनने विचारलं. हो, इथे शेजारच्या मैत्रिणीकडून ड्रेसची पिशवी आणायची होती. तिने गॅलरीच्या खुर्चीत ठेवली असेल. पावसाने भिजेल त्यामुळे आत्ताच घरी घेऊन जाते. Thank you हा. असं म्हणून ती उतरलीसुद्धा. अर्जुनने तिला बाय केलं आणि मागच्या सीटवरची पाण्याची बाटली घ्यायला मागे वळला. तिथे तिची छोटी बॅग होती. त्याने पटकन ती बॅग उचलली आणि तो खाली उतरला आणि ती गेल्या दिशेला पाहून हाक मारू लागला. पण त्याला काही प्रतिसाद मिळाला नाही म्हणून तो चालत मागे गेला. पण तिथल्या घरांसमोर अंधारच दिसत होता. ती एवढ्या लवकर कुठे गायब झाली हेच त्याला कळेना. पण मग पाठीमागून एखादी वाट असेल, तिकडून गेली असेल असा अंदाज बांधून तो पुढे आला आणि त्याने तिची बिल्डिंग गाठली. तिथला वॉचमन पेंगत होता. सगळं वातावरण अगदी सामसूम होतं. तिथे कोणी आल्या गेल्याच्या खुणासुद्धा नव्हत्या. ती गाडीतून उतरून अवघी काही मिनिटं लोटली होती, तरीही एवढ्या वेगाने ती कशी आणि कुठे गेली हा विचार करतच त्याला सोसायटीची सदस्य यादी असलेला फलक दिसला. त्यावर सुदैवाने त्यांच्या नावापुढे फ्लॅट नंबर दिले होते. त्याने सदाशिव कदम नाव असलेल्या गृहस्थांचा फ्लॅट नंबर बघितला. तिथे त्या आडनावाचे एकच गृहस्थ होते. ते कदाचित कांचनचे बाबा असावेत असं त्याला वाटलं. बी विंग, तिसरा मजला, फ्लॅट नंबर 305 असा तिचा पत्ता होता. एवढ्या रात्री लिफ्ट नको म्हणून तो पायऱ्या चढून वर गेला. तिथेही फक्त कॉरिडॉरचे दिवे जळत होते. पण एवढ्यात कुणी आल्याची काहीच हालचाल जाणवत नव्हती. सुरुवातीला तो थोडा वेळ दाराबाहेर घुटमळला, पण घड्याळात पाहिलं, 1 वाजत आला होता म्हणून घाई केली आणि दारावरची बेल वाजवली.
आतून काहीच प्रतिसाद न आल्यामुळे त्याने पुन्हा एकदा बेल वाजवली आणि काही क्षणात आतून कडी उघडल्याचा आवाज आला. कोण आपण? एवढ्या रात्री इथे काय करताय? समोरून एक साठीचे गृहस्थ त्याला विचारत होते. काका, मी अर्जुन शिंदे. आताच तुमच्या मुलीला कांचनला मी इथून बिल्डिंगच्या अलीकडे सोडलं. त्यांची ही पर्स माझ्या गाडीत राहिली, ती द्यायला आलोय. ही घ्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक कोडं उमटलं. थोडा वेळ ते काहीच बोलले नाहीत, पण लगेच सावरून म्हणाले, तुम्ही थोडा वेळ आत या, बोलायचं आहे. त्यांनी त्याला आत नेलं आणि बसवलं. त्याच्यासाठी पाणी आणायला आत जाताना त्यांनी हॉलमधला लाईट लावला. तो घर न्याहाळू लागला. तेव्हा त्याची समोरच्या भिंतीवर नजर पडली. तिथे कांचनचा फोटो होता आणि त्याला चंदनाचा हार घातलेला होता. ते पाहून तो क्षणभर थबकलाच. त्या काकांनी पाण्याचा ग्लास समोर धरला. हे घ्या, गरज आहे तुम्हाला, ते म्हणाले. त्याने तो ग्लास घेतला आणि क्षणात रिकामा केला. तो धक्काच जरा जबर होता. तो थोडासा स्थिरावल्यावर त्यांनी बोलायला सुरुवात केली. अर्जुन, मी सदाशिव कदम. ही माझी मुलगी कांचन. 2 वर्षापूर्वी तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. लगेचच चांगली नोकरीही लागली. आम्ही सगळे खुश होतो. फक्त तिला प्रवास जरा झेपत नव्हता. कधी बस, टॅक्सी, रिक्षा असं करता करता जीव मेटाकुटीला यायचा तिचा. म्हणून आम्ही तिला सरप्राईज द्यायचं ठरवलं. तिचा पहिला पगार तिने माझ्या हातात ठेवला आणि मी तिच्या हातावर नवीन गाडीची किल्ली. काय खुश झाली पोर त्या दिवशी. लवकरच लायसन्स वगैरेच्या फॉर्मॅलिटीज पार पडल्या आणि ती गाडी घेऊन जाऊ लागली. घरी लवकर येता यावं म्हणून ती नेहमी तो भामीन फाट्यावरचा सामसूम रस्ता घ्यायची. ती घरी पोचेपर्यंत माझ्या मनात नेहमी धाकधूक असायची. पण अमळ 7 वाजेपर्यंत ती घरी पोचायची. तोपर्यंत तसा उजेड आणि थोडीफार रहदारी तिथं असायची, म्हणून काळजी थोडी कमी होती. शेवटी तो काळा दिवस उगवलाच. त्या दिवशी अमावस्या होती. ती नेहमीप्रमाणे बाहेर पडली. दिवस रोजच्यासारखा गेला आणि चोर पावलांनी त्या काळ्या रात्रीने आमच्या सर्वांच्या आयुष्यात शिरकाव केला. संध्याकाळी तिचा मला मेसेज आला की तिला उशीर होईल म्हणून. आम्ही निवांत होतो. पण 10 वाजत आले तरी ती घरी पोचली नव्हती. फोन लागत नव्हता. पोरीला काय झालं ते कळायला मार्ग नव्हता. शेवटी मी सोसायटीतल्या मित्रांना घेऊन तिच्या कामाच्या ठिकाणी जायचं ठरवलं आणि घराबाहेर पडण्याच्या तयारीतच होतो की दारावरची बेल वाजली. मी दार उघडलं आणि पाय जागेवरच गोठले. समोर पोलीस होते. पुढे तर त्यांचे शब्द ऐकून त्राणच गेलं अंगातलं. ते म्हणाले, नमस्कार साहेब, मी सब इन्स्पेक्टर शरद साठे. आम्हाला कोणीतरी फोन केला की भामीन फाट्यावर एक स्कूटी रस्त्याच्या कडेला लावलेली आहे आणि तिथून काही अंतरावर एक मुलगी अत्यवस्थ स्थितीत पडली आहे. आम्ही तिथे गेलो, ती शुद्धीवर नव्हती, पण तिच्याजवळ सापडलेल्या पर्समधून हा पत्ता मिळाला. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. काही वेळापूर्वी तिला शुद्ध आली, तेव्हापासून तिने तुमच्या नावाचा धोशा लावला आहे. ती अजून कोणत्याही गोष्टीला प्रतिसाद देत नाहीये. तुम्हाला माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये यावं लागेल.
हे ऐकून मी उभ्या जागी खाली बसलो. मी तुमची स्थिती समजू शकतो सर, पण वेळ कमी आहे आपल्याजवळ. प्लीज लवकर चला. असं म्हणत त्यांनी मला उठवलं. मी ग्लासभर पाणी प्यालो आणि त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये गेलो. त्या तिथे ICUमध्ये माझ्या काळजाचा तुकडा, माझी कांचन नळ्या सुयांमध्ये गुरफटून जीवनमरणाशी झुंजत होती. मी डॉक्टरांच्या परवानगीने आत गेलो. मी तिच्या डोक्यावर हात ठेवला. तिने मोठ्या कष्टाने डोळे उघडले. त्या डोळ्यांमध्ये करुणा ओसंडून वाहत होती. बाबा, माझं काय चुकलं होतं ओ? त्या नराधमांनी मला का फाडून खाल्लं? तिच्या या प्रश्नावर मी निरुत्तर होतो. बाळा, तू आता काहीही विचार करू नकोस बरं. शांत पडून राहा. तुला लवकर बरं व्हायचं आहे. मी तिला समजावण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होतो. नाही बाबा, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. पण मी त्यांना आणि त्यांच्यासारख्या सैतानांना सोडणार नाही. मी बदला जरूर घेईन. येते बाबा म्हणत तिने माझ्या कुशीत प्राण सोडला आणि मी काहीही करू शकलो नाही. ते नराधम पुराव्याअभावी मोकाट सुटले होते. पण मला राहून राहून तिचे ते शब्द आठवत होते. मी बदला घेईन. मी त्यांना आणि त्यांच्यासारख्या सैतानांना सोडणार नाही. एवढं बोलून ते उसासा घेत थोडा वेळ थांबले आणि पुढे सांगू लागले, तिच्या मृत्यूनंतर आमच्या घरावर जणू अवकळा पसरली होती. पण तिच्या क्रियाकर्मावेळी दिवसकार्य करताना तिच्या पिंडाला कावळा शिवला नव्हता. खूप विनवण्या केल्या, शपथा घातल्या तरी शेवटपर्यंत ती आलीच नाही. तेव्हा गुरुजी सांगून गेले होते, महिन्याच्या वर अमावस्येला तिच्या नावाने जवळच्या पिंपळाच्या पारावर दिवा लावत जा. ती अकस्मात गेली आहे. तिच्या आत्म्याला मुक्तीचा मार्ग लवकरात लवकर मिळावा म्हणून ही तजवीज. तो ज्या दिवशी मिळेल तेव्हा तुम्हाला संकेत नक्की मिळेल आणि तेव्हा तुम्ही दिवा लावणं थांबवू शकता. त्यानंतर सुरू झाली मालिका बदल्याची. ती गेल्यानंतर पहिल्या अमावस्येला आम्ही दिवा लावला आणि मागे फिरलो. फाटकातून आत येताना सहज तिकडे नजर गेली तर दिवा विझला होता. वाटलं वाऱ्याने विझला असेल म्हणून पुन्हा लावून आलो तर पुन्हा तेच. मग मात्र दुर्लक्ष करून आत आलो. पण का कोण जाणे मनाला चुटपुट लागून राहिली होती आणि सकाळी उठलो तेव्हा वर्तमानपत्रात बातमी वाचली, भामीन फाट्यावर एका गाडीला भीषण अपघात, 2 जागीच ठार. उगाच मला दिव्याची आठवण झाली. पण मग मी मनाला समजावलं की कदाचित योगायोग असावा. पण मग हे पुढे सुरूच राहिलं. दर अमावस्येला इथे दिवा विझायचा आणि तिथे कुणाचा तरी बळी हा ठरलेलाच असायचा. कालांतराने लोक तिथे भुताटकी असल्याचं बोलू लागले. पोलिसांनीही शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण तिथे त्यांना संशयास्पद असं काहीच आढळले नाही. दरवेळी गाडीचा ब्रेक फेल असायचा, ड्रायव्हरचं गाडीवरचं नियंत्रण सुटलेलं असायचं, तर कोणी अचानक हार्ट अटॅकने गेलेला. म्हणजे सगळं नैसर्गिकच. अनैसर्गिक असं काहीच वाटलंच नव्हतं तिथे. तरी लोक बोलायची, कुणी मुलगी मदतीसाठी गाडी थांबवते आणि जो गाडी थांबवतो तो संपतो. पण तिथे नेमकं काय घडायचं या आजवर कुणालाच कळलं नाही. पण मग आजही अमावस्याच आणि तुमच्या म्हणण्यानुसार जर तुम्हाला कांचन भेटली तर तुम्ही जिवंत कसे? असं म्हणत ते विचारात पडले. कदाचित त्याचं उत्तर या बॅगमध्ये असेल म्हणत अर्जुनने ती बॅग उघडली. त्यात एक पत्र. त्याने ते उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय अर्जुन दादा, मी कांचन. तुम्ही आता बाबांकडून जे ऐकलं ते खरं आहे. मी आज जिवंत नाही. आपण भेटलो आणि एक दुष्टचक्र संपलं. त्या दिवशी त्या नराधमांच्या तावडीत धडपडत असताना जीवाच्या आकांताने मदतीसाठी ओरडत होते, पण कोणीही माझ्या मदतीला आलं नाही. त्यावेळी जेव्हा माझा प्राण डोळ्यात उतरला होता, पण कुणीही साधी बघण्याचीही तसदी घेतली नाही. मला त्या नराधमांनी फाडली, माझी काहीही चूक नसताना, आणि माझी शुद्ध हरपली. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा समोर बाबा होते, पण माझ्याकडे वेळ कमी होता आणि माझ्या मनात सुडाची भावना निर्माण झाली. मी जीव सोडतेवेळी ती तशीच राहिली, त्यामुळे मी प्राण सोडल्यावर भटकत राहिले. पण सुडाने तडपणारा माझा आत्मा दर अमावस्येला सूड उगवत राहिला. मी मदतीला म्हणून गाडी थांबवायचे आणि हमखास माणसामधला सैतान जागा व्हायचा आणि मी त्याचा जीव घ्यायचे. मला एक नराधम संपवण्याचं समाधान मिळायचं. पण आज मात्र तुम्ही भेटलात. तुमच्या परोपकारी वृत्तीमुळे माझ्याकडून तुम्हाला काहीच इजा झाली नाही. तुम्ही खरोखर माझ्याकडे बहिणीच्या नजरेने पाहिलत, शक्य तितकी मदत केलीत, भांबावलेल्या जीवाला मायेचा आधार दिलात. माझा सूड संपला आणि मी त्या भटकंतीतून मुक्त झाले. मला मुक्ती मिळाली. गेली 2 वर्ष हा मृत्यूचा तांडव सुरू होता, जो आज तुमच्या सदसद्विवेक बुद्धीमुळे संपुष्टात आला. माझ्या नव्या प्रवासाला तुमच्या चांगल्या वृत्तीमुळे सुरुवात झाली, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. बाबा, मला न्याय मिळाला. या जन्मात मुलगी म्हणून तुमचे ऋण फेडू शकले नाही, पण पुढच्या जन्मी ते फेडण्यासाठी नक्की परत तुमच्या पोटी जन्म घेईन. तोवर काळजी घ्या स्वतःची, आईची आणि किशोरची. येते मी, तुमचीच कांचन. खरं तर यावर विश्वास ठेवणं जड जात होतं, पण पत्ररूपी पुरावा समोर होता आणि त्यातून सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला होता. थोडा वेळ ते दोघे शांत होते, पण वेळ लक्षात घेता अर्जुन तिच्या बाबांना निरोप घेत जायला उठला. तेही त्याला सोडायला खाली फाटकापर्यंत आले. अर्जुन निघाला तसे ते जायला वळले तेव्हा त्यांना पारावरचा दिवा तेवताना दिसला. त्यांना पाहून त्यांनी त्याला मनोभावे हात जोडले. त्यांच्या निरागस मुलीचा चेहरा एक क्षण त्यांच्या नजरेसमोर तरळला आणि ते घरात आले तेव्हा त्यांनी कांचनच्या फोटोकडे पाहिलं. त्यांना मनोमन आज ती समाधानाने स्मितहास्य करत आहे असं वाटलं. तेही प्रसन्न मनाने झोपायला गेले. या घटनेला आता वर्ष लोटलं होतं, पण अर्जुनचं कांचनच्या घरी येणं जाणं कायम राहिलं. त्यांच्यात छान सलोख्याचे संबंध निर्माण झाले. रात्रीचे 12 वाजल्याचे टोले घड्याळात पडले आणि कोजागिरी पौर्णिमेला सुरुवात झाली. अर्जुन अस्वस्थ होऊन हॉस्पिटलच्या वरांड्यात येरझारा घालत होता. त्याचे आई बाबा कदम कुटुंबीय त्याला धीर देत होते आणि इतक्यात बाळाच्या रडण्याचा आवाज हॉस्पिटलभर घुमला आणि थोड्या वेळाने नर्स बाळाला घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली आहे. अर्जुनने तिला हातात घेतलं आणि त्याच्या तोंडी शब्द उमटले, कांचन. अर्जुनने आपल्या मुलीचं नामकरण धुमधडाक्यात पार पाडले. कदम कुटुंबीय आता अर्जुनला मोठ्या मुलाप्रमाणे मानतात. अर्जुनही त्यांना आईवडिलांप्रमाणे मान देतो आणि त्यांची मनापासून काळजी घेतो. धन्यवाद.
मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.